सातपुड्यात आदिवासींनी जपली निसर्गाशी सहजीवनाची अनोखी परंपरा. वाघदेव आणि निलीचारी पूजेचा अनोखा सोहळा संपन्न. रवींद्र वळवी. सातपुड्याच्या घनदाट वनराईत निसर्ग आणि मानवी जीवनातील अतूट नाते अधोरेखित करणारा एक अनोखा सोहळा नुकताच पार पडला. देवमोगरा पुनर्वसन येथील नदीकाठी आदिवासी समाजाने वाघदेव आणि निलीचारी यांची पूजा करून निसर्गाप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली. ही पूजा केवळ एक धार्मिक विधी नसून निसर्गाशी सहजीवनाची अनोखी परंपरा आहे. या पूजेच्या वेळी पुजारा काकड्या भुंग्या वसावे यांच्या उपस्थितीत 9 राणी पुजारांनी विधीपूर्वक पूजन केले. पारंपरिक पद्धतीने पानांच्या पात्रांमध्ये अन्न, जल आणि श्रद्धा अर्पण करून हा सोहळा संपन्न झाला. ही परंपरा आदिवासी संस्कृतीचा एक अविभाज्य भाग असून ती निसर्गरक्षण आणि सजीवतेची सखोल जाणीव देते. आदिवासी समाजात वाघदेव हे शक्ती, संरक्षण आणि अरण्याचे प्रतीक मानले जातात. निसर्ग आणि वनसंपदा हीच खरी संपत्ती आहे, या तत्वज्ञानाचे दर्शन या पूजेतून घडते. संपूर्ण समुदाय एकत्र येऊन सामूहिकतेनं साजरी होणारी ही परंपरा आदिवासी संस्कृतीचा आत्मा आहे. या सोहळ्यावेळी उपस्थित मान्यवरांनी निसर्ग हाच देव आणि सहअस्तित्व हीच पूजा या तत्वज्ञानावर आधारित ही सुंदर परंपरा जपणे ही काळाची गरज आहे, असे मत व्यक्त केले. हा सोहळा आदिवासी समाजाची निसर्गाप्रती असलेली निष्ठा आणि त्यांचे सामूहिक जीवनशैलीचे उत्तम उदाहरण आहे.